ऑल इंडिया NGO फेडरेशनच्या माध्यमातून आज वुमन बिझनेस नेटवर्क ही महिलांनी महिलांसाठी बनवलेल्या कंपनीची स्थापना व लोगो अनावरण कार्यक्रम भावे नाट्य मंदिर येथे पार पडला. वुमन बिझनेस नेटवर्क ही महिलांनी बनवलेली अशी एक कंपनी आहे. या कंपनीचा मूळ उद्देश हा महिलांना स्वावलंबी बनवणे आहे. कंपनीच्या माध्यमातून रोज लागणाऱ्या घरगुती वस्तूंपैकी 170 वस्तूंचे प्रोडक्शन करण्यात येणार आहे व WBNच्या माध्यमातून या प्रॉडक्टला पॅकेजिंग मटेरियल व मार्केटिंग या दोन्ही गोष्टी महिलांना पुरवल्या जाणार आहेत. वेगवेगळ्या शहरातील वेगवेगळ्या प्रभागामध्ये व ग्रामीणमध्ये प्रत्येक गावामध्ये एक असे प्रॉडक्ट बनवण्यासाठी महिलांना दिले जातील. या माध्यमातून अंदाजे महिलांना प्रत्येक महिना 10,000 रुपये उत्पन्न होईल. याची संपूर्ण जबाबदारी वुमन बिझनेस नेटवर्क या माध्यमातून होणार आहे व या बिझनेसमध्ये येण्या अगोदर त्या महिलांचे मोफत ट्रेनिंग कॅम्प, संपूर्ण पदार्थ बनवण्याचे प्रॅक्टिकल ट्रेनिंग असे संपूर्णतः मोफत घेऊन त्यांना ट्रेन केलं जाईल व ते प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणले जातील, अशी माहिती ऑल इंडिया NGO फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत माने यांनी या कार्यक्रमामध्ये दिली. या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी नितीन राजे शिंदे, जयश्री वहिनी पाटील, पृथ्वीराज भैया पवार, माधुरी वसगडेकर, गीतांजली ढोपे पाटील, संमती गोंडाजी हे सर्व उपस्थित होते.
या ब्रँडला ही एक उत्तुंग भरारी घ्यावी अशीच अपेक्षा. धन्यवाद व्यासपीठ.
मध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असे वेगवेगळे उपक्रम राबवले आहेत, ज्या माध्यमातून महिलांना हाताला काम मिळावं. त्या स्कीम्स कशा घ्यायच्या किंवा त्यातून उत्पन्न कसं वाढवलं जातं किंवा त्याचे डॉक्युमेंटेशन काय असतं हे महिलांना माहिती. फंड्स मिळवून दिले जातात आणि वेगवेगळे उद्योग चालू करण्यासाठी आपल्याला चालना दिली जाते. आपण मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी चप्पल मेकिंगचे बिझनेसेस चालू केले. त्या माध्यमातून चप्पल महिलांनी बनवल्याच, पण तिकडे प्रॉब्लेम असा आहे की त्या भागामध्ये
घेऊन गेलो पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मार्केटिंगमध्ये सर कमी पडणार नाही, बनवण्यामध्ये पण आपण कमी पडणार नाही, प्रोत्साहन देण्यामध्ये पण आम्ही कुठं कमी पडणार नाही, तरी फायनान्स करायला पण तुम्ही कुठं कमी पडू नका. पण कॉम्पिटिशनचं काय करायचं? तर कॉम्पिटिशनला तुम्हाला रिसर्चच केला पाहिजे. जे कोण जे प्रोडक्ट बनवतं त्यामध्ये रिसर्च केला पाहिजे आणि त्याचे एक ग्राफ बनवला पाहिजे की आपण 3 वर्षाचा त्यांनी पिरियड सांगितला तर तो ग्राफ बनवून आपण काम केलं पाहिजे की कुठलं प्रोडक्ट कसं चाललंय, ते लॉन्च झाल्यापासून त्याच्यामध्ये काय काय आपण करू शकलो, त्यामध्ये काय फरक करायला पाहिजे. तर हे सगळं हे जे मॉडर्न टेक्निक्स आहेत त्या सगळ्या वापरल्या पाहिजेत आपण. आणि त्या बाबतीत मला सर खात्री आहे की आपला लोगो बघितल्यावरच आम्ही ओळखतो की कुठंतरी तुम्ही एक चांगलं मॉडर्न आणि ॲडव्हान्स विचारधारा घेऊन चाललेला आहे.
त्यामुळं तुम्हाला जे काय कर्ज लागेल ते कर्ज उपलब्ध करून देतो असा शब्द त्यांनी आपल्याला दिला. मला आनंद वाटतो की असं एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे. योगायोगानं गौंडाचे सर म्हटले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तसं नाही आहे, कर्ज फेडायचं आहे की. बरोबर आहे. 64 लाख रुपये तुमच्याकडे आले स्नेहदीपला आणि तुम्ही भाजी विक्रेत्यांच्या पासून अनेक व्यवसाय करणाऱ्या महिलांच्यासाठी तुम्ही देणार आहे. मी त्यांना सांगितलं की योजना काय सांगा, कुठली आहे, केंद्राची आहे का राज्याची आहे सांगा. 64 लाख नाही, 64 कोटी रुपये मंजूर करून आणून देतो. हो, एवढी ताकद आपल्याला. तुम्ही फक्त आम्हाला योजना सांगा. पृथ्वीराज भैया पवार आहे, सारखा कारखाना चालवतात ते. परंतु ह्या महिलांना रोजगार मिळाला पाहिजे. आज ही महागाई जर पाहिली आणि या महागाईचा आगडोंब उसळलेला पाहिला तर पुरुषाच्या बरोबरीनं महिलेला काम हे करावंच लागेल, तरच संसाराचा गाडा चालणार.
सध्या WBNच्या 170 प्रोडक्टवरती काम करते आणि ते प्रोडक्ट 2000पर्यंत कसे पोचतील याचा विचार WBN करत आहे. त्यासाठी नेहमी तुमच्या साथीने मी आणि माझी सर्व टीम आणि आमचे ऑल इंडिया NGO फेडरेशनचे सर प्रशांत माने सर आणि आपले उपस्थित राहिलेले मान्यवर सुद्धा आम्हाला प्रयत्न करतील आणि आम्ही प्रयत्नशील राहू. महाराष्ट्रातील सर्व मॉलसाठी WBN माल म्हणजे आपण जे प्रोडक्ट बनवले ते पुरवण्याचा प्रयत्न करीत आहे. लवकरच आपण यशस्वी होईल. ज्या दिवशी आपल्या कंपनीचे प्रोडक्शन वस्तुरूपात समोर येईल त्याच दिवसापासून सर्व मॉल आपले प्रोडक्ट मिळवण्यास सुरुवात होईल. सर्व न्यूज चॅनेल, TV चॅनलवरती WBNच्या माध्यमातून ॲडव्हर्टायझिंग केली जाईल. जसे की MSC company आपल्या प्रोडक्टसाठी ॲड करतात, तसंच आपल्या WBN ही कंपनी करणार आहे आणि त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्नशील राहणार आहोत. सर्व वेगवेगळ्या चॅनलवरती ॲड करतील आणि त्यातून आपलं काम वाढवण्याचा प्रयत्न करेल. पण तुम्ही सर्वजणी माझे आवडते चॅनल, म्हणजे इथं ज्या सर्व मैत्रिणी बसले त्या माझं सगळ्यात आवडतं चॅनल आहे, कारण त्या प्रत्येक मैत्रिणी आपल्या मैत्रिणीजवळ किंवा नातेवाईकांच्या जवळ किंवा आपल्या कंपनीचा WBNचा प्रसार करण्यास तत्पर राहतील किंवा करतील, हा माझा मानस आहे.
धन्यवाद. ऑल इंडिया NGO फेडरेशनचे अध्यक्ष माननीय प्रशांत माने सर यांच्या संकल्पनेतून वुमन बिझनेस नेटवर्क ही कंपनी किंवा ही संस्था आपण आज सुरू करत आहोत आणि यासाठीचा आज जे काय लोगो अनावरण आहे, प्रॉडक्टचं जे अनावरण आहे ते मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. आणि माझी ओळख सांगायची म्हटलं तर मी श्री गणेश गौरी महिला प्रतिष्ठान सामाजिक संस्था सांगलीची अध्यक्ष आहे आणि भाग्यलक्ष्मी लेडीज ग्रुपची टीम मेंबर आहे आणि आता वुमन बिझनेस नेटवर्कची संचालिका. तर मला जास्त स्टेजवर बोलायची सवय नाही, पण मी आज म्हटलं की सुरुवात करूया एवढ्या लोकांसमोर.
बिझनेस नेटवर्क ग्रुपचं उद्घाटन झालेलं आहे. त्यामध्ये लोगो अनावरण आणि प्रॉडक्ट अनावरण आपण करून घेतलं आहे. वुमन बिझनेस नेटवर्क ही महिलांसाठी काम करणारी संस्था असून या लोगो अनावरण आणि प्रॉडक्ट अनावरणच्या कार्यक्रमामध्ये नितीनराजे शिंदे, जयश्रीताई पाटील, ऋतुराज भैया पवार आणि माधुरीताई वसगडे, गीतांजली मॅडम आणि बेलवरकर मॅडम या सर्व उपस्थित होत्या. या कार्यक्रम हा जो WNचा कार्यक्रम आपण चालू केलेला आहे, या माध्यमातून आपण वेगवेगळ्या ग्रुपमधून वेगवेगळे प्रॉडक्ट्स बनवून घेतो आहे. 170 प्रकारचे प्रॉडक्ट्स आपण घेऊन त्याला ब्रँडिंग आणि मार्केटिंग या दोन्ही गोष्टी आपण WNच्या माध्यमातून करतो आहे. त्यामध्ये कुठलेही महिलांकडून रजिस्ट्रेशन्स फीज किंवा ट्रेनिंग फी आपण घेणार नाही आहे. 8 दिवसाचं ट्रेनिंग देऊन त्यांच्याकडून प्रॉडक्ट्स बनवून घेऊन ते मार्केटला आपण सेल आउट करून देणार आहे. महिलांचा सर्वात मोठा मार्केटिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो आम्ही या माध्यमातून सॉल्व्ह करतो.